जंगल शिवारात एका विवाहित महिलेचे कंकाल आढळल्याची घटना घडली. ही घटना 26 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास दांडेगाव जंगल शिवारात उघडकीस आली. गुराख्याला कंकाल आढळून आल्याने घातपात, वन्य प्राण्याचा हल्ला की अन्य काही अशा विविध तर्कवितर्कांना मोठे उधाण आले. सकाळच्या सुमारास काही गुराखी जंगल शिवारात मालकी जनावरे चरायसाठी घेऊन जात असताना महामार्गावरील दांडेगाव जंगल शिवारात महिलेचे कंकाल त्यांना दिसून आले. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. माहितीवरून भंडाराचे पोलीस उपअधीक्षक ईश्वर कातकडे, पवनीचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम, दिघोरी मोठीचे ठाणेदार अमर धंदर, अड्याळचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील, पोलीस उपनिरीक्षक विजयसिंह गोमलाडू, नंदेश्वर क्षेत्र सहाय्यक सय्यद, पोलीस हवालदार उमेश वलके, घनश्याम कोडापे, हितेश मडावी, राजेश शेंडे, वच्छला चाचेरे, वनरक्षक सुषमा नरवाडे यासह अन्य पोलीस अधिकारी व वनकर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत घटनेचा पंचनामा केला. जंगल शिवारात कंकाल आढळून आल्याची माहिती गावकऱ्यांना होताच गावकऱ्यांनी घटनास्थळी एकच गर्दी केली.